नाशिक रोड देवळाली व्यापारी सहकारी व्यापारी बँकेच्या अध्यक्षपदी अशोक चोरडिया यांची निवड झाल्याबद्दल जैन भुवन येथील घराजवळ मोठ्या आनंदोत्सव साजरा करण्यात आला. याप्रसंगी मान्यवरांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करत आनंद द्विगुणित करण्यात आला. त्याचप्रमाणे त्यांचं औक्षण करून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छाही देण्यात आल्या. मान्यवरांनी वृत्तसंकलन Adhikaar news, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक रोड, नाशिक.
त्या माझ्या या आनंदाच्या क्षणात जे माझे समाज बांधव, मित्रपरिवार आणि माझा सर्व सर्व घरचा परिवार आज इथे उपस्थित आहे. मित्रांनो, या माझ्या सर्व सहकाऱ्यांना माहिती आहे, 3 महिन्यापासून ही जी काही प्रोसिजर चालू होती, काही वेळा टेन्शन आलं, काही वेळी आनंदाचे क्षण आले, पण त्या सगळ्या खडतर प्रवासातनं मी मार्ग काढून तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मी आज जी एक नाशिक जिल्ह्यात ज्या 44 कोऑपरेटिव्ह बँका आहेत त्यात एक नंबरची बँक असलेली नाशिक रोड देवळाली व्यापारी बँकेचा मी अध्यक्ष झालो. मला त्याचा खूप खूप अभिमान आहे. आणि या बँकेचं जे 1961 साली जे मारवाडी जैन माहेश्वरी समाजाने जे रोपटं लावलं होतं, त्या वृक्षाचं आज मोठं वृक्ष झालं. आणि आज या बँकेची 738 कोटी ठेवी, स्वतःच्या मालकीच्या 13 संस्था आणि एकूण जर 31 बँका असलेली, 24 ATM कार्यरत असलेली बँक जवळजवळ 503 कोटीचं कर्ज वाटप केलेलं आहे. आणि अशा एका मोठ्या नाशिक नगरीत ज्या काही अग्रगण्य बँक समजली जाते त्या बँकेचा अध्यक्ष होणं ही साधी गोष्ट नाही. आज जे कार्यक्रमात माझे आवर्जून सांगतो, माझे पिंपळगाव खामचे जे आमचं मूळ गाव आहे त्या गावचे सर्व लोक तिथे आशीर्वाद देण्याला आले होते, ते उपकार पण मी कधी विसरू शकणार नाही. मित्रांनो, ज्या काही 1961 साली ज्या संचालकांना या असं लक्षात आलं की ह्या आपल्या नाशिक नगरीत जे काही होतकरू लोक आहेत, फ्रूटवाले असतील, भाजीवाले असतील, ते काही सेविंग दुकानवाले असतील, त्यांना हातभार लागावा आणि त्यांचं उदरनिर्वाह चालावं या दृष्टीने बँकेची स्थापना केली होती. आणि ही स्थापना करताना हा उद्देश होता की सर्व समाज बांधवांना पण याची मदत व्हावी. असं हे करत असताना या बँकेच्या रूपाने जे काही लोकांनी कर्ज मिळवलं ते फेडलं, पण त्यांची पण स्वतःची फार उन्नती झाली असे मी पाहिलेलं आहे. आणि मी या ज्या बँकेची जी काही प्रगती चालू आहे त्याच्यात निश्चितच अजून भर घालण्याचा मी माझ्या पद्धतीने प्रयत्न करेल.
आणि सगळ्यात महत्त्वाचं thanks करतो माझे घनिष्ठ मित्र आणि आत्ताच मला ज्यांनी पदभार दिला ते दत्ताजी नाना गायकवाड यांनी जे इलेक्शन पिरियडमध्ये जो एक शब्द दिला होता का जैन मारवाडी समाजाला मी एकदा चेअरमन करेल, तो माझ्या मित्रांनी आणि माझ्या दत्ता नानांनी आज पूर्ण केला. त्याचं मी कदापि ऋण विसरू शकणार नाही. नाहीतर या रेसमध्ये बरंच काही घडलं ते सगळ्यांनाच माहिती आहे, पण आम्ही जे काही वडिलांनी तिला पेरलं होतं त्याचं मला आज फळ मिळालं असं मी मानतो. जय हिंद, जय महावीर. आणि जाता जाता एक गोष्ट सांगतो, आनंदाचे क्षण प्रत्येकाच्या आयुष्यात येत असतात, जात असतात. दुःखाचे पण क्षण येतात, जातात. मनुष्याच्या आयुष्यात चढ उतार येत असतात. पण माझ्या लग्नानंतर हा जो सर्वांच्या सहकार्याने आनंदाचा क्षण आला
नाशिक जिल्ह्यातील अग्रगण्य अशी बँक नाशिक रोड व्यापारी देवळाली बँक याच्यावरती नवनिर्वाचित अध्यक्ष म्हणून माननीय अशोकभाऊ चोरडिया यांची निवड झाली आहे. त्याबद्दल सर्व जैन समाजाच्या वतीने, त्या पद्धतीने महावीर नागरी पतसंस्था, आमचा आनंद जॉगर्स, चहा कट्टा ग्रुप तसेच सर्व ज्ञात अज्ञात सर्व शासकीय निमशासकीय संस्थांच्या वतीने मी त्यांचे खूप खूप शुभेच्छा देतो. त्याच पद्धतीने त्यांना सहकाराचा जो वारसा आहे त्या वारसाला निश्चितच ते योग्य ते न्याय देतील आणि समाजातील जे शोषित पीडित जे काही आर्थिक अडचणीने ग्रासलेले लोक आहेत त्यांना ते न्याय देतील याची पूर्ण ग्वाही समाजाच्या वतीने मी आपल्याला देतो आणि पुन्हा एकदा त्यांचा आभार मानतो.
आमचे भाऊ संचालक झाले अशोक भाऊ. आमचे अशोक भाऊ, आमचे भाऊ चेअरमॅन झाल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आमच्या सगळ्या सहयोगी ग्रुपतर्फे खूप खूप धन्यवाद. जय जिनेंद्र.
उपस्थित सर्व सभासदांना आज जो चोरडिया कुटुंबामध्ये अवसर आलेला आहे, फार दिवसांनी ही संधी आज मिळाली चोरडिया कुटुंबाला. व भाऊसा असताना 29 वर्षापूर्वी ते चेअरमन होते. आज ही संधी 29 वर्षांनी आम्हाला मिळालेली आहे, याचा फारच गौरव आहे आम्हाला आणि फार अभिमान बी आहे. तसंच याचपर्यंत समाज बांधवांनी आणि सर्व बहुजन समाजाने आम्हाला आत्तापर्यंत साथ दिलेली आणि आजपर्यंत जे आम्ही काम केलेलं आहे ते फार महत्त्वाचं आहे. आमच्याबरोबर नुसतं आपला समाज बांधवच आहे असं नाही, तर बहुजन समाज आमच्या पाठीशी याची ही ग्वाही आहे. आणि त्यामुळेच मी म्हणून मी बिझनेस बँकेत संस्थापक आहे. आम्ही इतकं आज तिला 27 वर्ष झाले, प्रोग्रेसिव्हमध्ये आज 39 वर्ष झाले. आम्ही कंटिन्युअस पदावर आहोत तिथं. का तर आमचं काम बी आहे, बहुजन समाजात काम आहे, समाजात काम आहे आणि सगळ्यांना घेऊन आम्ही चालतो. त्यामुळे लोकांची आमच्याबद्दल आत्मीयता आहे आणि असंच पाठबळ ते समाज आम्हाला देईल, सर्व बहुजन समाज बी आम्हाला पाठबळ देतं, त्यामुळेच आम्ही काम करू शकतो. आणि आता आणि जे आम्ही जे वृक्ष लावलेले प्रत्येक प्रत्येक ठिकाणी आम्ही बीज पेरले, आम्ही स्वतः संस्था उभ्या केलेल्या आहे आणि त्या मोठ्या केलेल्या आहे. हाही आम्हाला सांगण्यात मला फार अभिमान वाटतो की सगळ्या संस्था उभ्या करण्यात आमचा फार मोठा पुढाकार होता. आणि तसेच आज जी ही संधी मिळाली आहे, ही बहुजन समाजाने पावती दिलेली आहे आम्हाला आमच्या कार्याची आणि आमच्या व्यापारी समाजाला बी त्यांनी प्रतिनिधित्व दिलेले आहे. नुसतं जैन समाजाला दिलं असं नाही म्हणता येणार, व्यापारी समाजाला बी प्रतिनिधित्व दिलेलं आहे नाशिक रोड व्यापारी बँकेने. मी त्यांचे आभार मानतो आणि ह्याला पुढील आयुष्य
Very heartiest congratulations to Papa. हमें उनके इस जीतने पर बहुत गर्व है, ठीक है. और ये बोलते हैं ना कि इतिहास खुद को दोहराता है, हिस्ट्री रिपीट्स. तो जैसे मेरे दादाजी ने इस पद को बहुत सालों पहले निभाया था, तो आज बहुत सालों के बाद वापस पप्पा ने वो कुर्सी को अपनाया है, तो इसके लिए हमें बहुत गर्व है. और उसकी जीत पर मैं सबको thank you कहना चाहती हूँ जो इनके साथ खड़े रहे. और इतने मैं बहुत दिनों से सुन रही थी, आज ये होने वाला है, आज वो होने वाला है, आज चिट्ठी निकलने वाली है ये, पर सब स्ट्रगल के बाद भी पप्पा जीत के आए, इसीलिए हमको उन पर बहुत गर्व है और ये जिम्मेदारी वो 100% बहुत अच्छे से निभाएंगे. Thank you.
यांची व्यापारी बँकेवर जी चेअरमनपदी निवड झालेली आहे, त्याचा आम्हा सर्व जैन बांधवांना खूप अभिमान आहे आणि गर्वाचा असा विषय आहे, कारण बरेच 25 वर्षानंतर हा जो योग जैन बांधवांसाठी आलेला आहे. कारण व्यापारी बँक म्हटलं म्हणजे अनेक लोकांचं वर्चस्व, अनेक समाजाचं वर्चस्व, त्यात सुरुवातीला ही जैन बांधवांनी स्थापन केलेली ही संस्था आणि बऱ्याच वर्षांनी जैनाचं वर्चस्व या आनंद व्यापारी बँकेवर लागलेलं आहे. त्याचा आम्हाला सर्वांना खूप अभिमान आहे. अशोक भाऊंना आमच्या सर्वांतर्फे खूप खूप शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
म्हटले तरी चालेल. सगळ्या गोष्टीमध्ये अग्रगण्य असलेले दिव्या ग्रुपचे आमचे सभासद, अध्यक्ष सगळे तेच आहे. आज आम्हाला खूप अभिमान आहे की आमचा दिव्या ग्रुपचा मनुष्य चेअरमन झाला आहे, ते बी नाशिक सहकारी बँकेचं. ओके.
जय जिनेंद्र. आज 25 वर्षानंतर हा एक सुवर्ण क्षण चोरडिया परिवारमध्ये आणि पूर्ण जैन समाजासाठी आलेला आहे. नाशिक रोड देवळाली व्यापारी बँकेचे चेअरमन श्री अशोक भाऊ चोरडिया आज यांची यामध्ये निवड लागलेली आहे. योग्य जागी योग्य निवड. खूप वर्षांनी, म्हणजे जवळजवळ 25 वर्षांनी हा सुवर्ण योग आलेला आहे. सगळे जैन बांधव व आमच्या भंडारी परिवार सगळे ह्यामध्ये त्यांच्या सहभागी आहे आणि हा जैन समाजासाठी जल्लोषाचा वातावरण आहे. दिवाळीच्या पहिलेच आम्ही आज दिवाळी मनवत आहोत आणि अशीच दिवाळी दरवर्षी आम्हा सगळ्यांना लाभो हीच प्रभू महावीर चरणी प्रार्थना करतो आणि चोरडिया परिवारांना भंडारी परिवारतर्फे व भाजपतर्फे आणि सगळ्या जैन श्रावक संघातर्फे मी अभिनंदन करतो. जय जिनेंद्र, जय महावीर.